नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीचं कालवण. ही मेथी ग खुडून घेतली, ती चिरून स्वच्छ धुवून घेतली. त्यासाठी लागणारं साहित्य हे लसूण आहे, लसणाची पात आहे, लसूण नाही आहे, संपला आहे घरातला, म्हणून मी लसणाची पात टाकते. हे तुम्ही लसूण पण घेऊ शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी लसणाची पात घेते. ओवा आहे, हे शेंगदाण्याचं कूट आहे, पण तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे संपलेत. आणि हे सुकं खोबरं आहे, हिरव्या मिरच्या, हे सगळं एकत्र करून वाटायचं आहे मिक्सरमध्ये. तर चला आपण वाटूया. मिक्सरमध्ये मी हे सगळं साहित्य वाटणार आहे. आता हे छान वाटून घेतलं आहे, एकदम स्मूथ पेस्ट केली ह्याची, एकदम बारीक. आता चुलीवर करणार आहे हे कालवण. आमच्या जाऊबाई करणार आहेत मोठ्या. त्यांना ह्या पालेभाज्यांचं खूप वेड आहे, त्या खूप प्युअर शाकाहारी आहेत, म्हणून त्यांना हे त्यांना आवडतात ह्या भाज्या. मला ही भाजी येत नाही करता, म्हणून त्यांना खास म्हटलं करा. ते आता दाखवतात आपल्याला. ही मेथीची भाजी आहे, ती चिरून घेतलेली बारीक भाजी आहे, ती आता भाजून घ्यायला लागल्यात कढईमध्ये तेल टाकून. थंडीच्या दिवसात ह्या भाज्या खायला भरपूर येतात मेथीच्या, आणि ते चुलीवर क करून खायला खूपच वेगळी मजा येते. ही भाजी आहे ना पूर्ण नरम केली भाजून तेलामध्ये. आता ताई आमच्या पेस्ट टाकायला लागल्यात, ती एकदम मसाला केलेली पेस्ट टाकायची. ह्याचं कालवण खूप छान लागतं थंडीमध्ये, तुम्हीही करून बघा, छान रेसिपी आहे ही. मला येत नाही, ताईंनाच येते, त्यामुळे मला त्यांनाच म्हटलं करा म्हणून. हा ह्या भा भाजीला आहे ना मसाल्याला खरपूस भाजायचं, भाजून घ्यायचं खरपूस असं, त्याला तेल सुटतंय. ही पौष्टिक भाजी आहे मेथीची, आणि ह्याच्यात ओवाही टाकलाय, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. सगळं पौष्टिक आहे. हे गरम पाणी केलं आम्ही कढईमध्ये आधीच, ते साईडला काढलेलं, ते गरम पाणी त्या भाजीमध्ये ओतायला लागल्यात त्या.
मिक्सरमधला मसाला थोडा असतो ना, म्हणून थोडंसं पाणी टाकून ते मिक्सरमधला हाल मसाला हलवून घेतला आणि ते पाणी टाकलं आहे. शेवटी
तुम्हाला जितकं हा.
संसारासाठी तेवढं करू शकते ना माई, बचत जिथे होईल तिथे करते. आता ह्याला दणदणून उकळी येईल असं उकळवायचं. आता मीठ टाकायला लागलं त्या. पूर्ण पौष्टिक असं मेथीचं कालवण तयार आहे. आता ह्याला उकळी आली की झालं. गरम गरम भाकरी बरोबर खायचं. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. बघा हे तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हीही असं कालवण करून बघा, खूप छान लागतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.